मित्रांनो, हा अनुभव योगिता देशपांडे यांचा आहे. तर पुढील अनुभव त्यांच्या शब्दात. माझं नाव योगिता देशपांडे. मी एक महिला बस चालक आहे. राहायला ठाण्यात आहे. माझ्या आयुष्यातला एक असा भयानक अनुभव आहे की तो सांगतानाही आजही अंगावर काटे येतात. उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले होते. बस चालवताना खूप उकळत होतं. उन्हामुळे बसच्या वरच्या पत्र्याचा ताप सरळ अंगावर लागत होता. खिडकी उघडली की त्यातून उन्हाचे झोत लागायचे, म्हणून शेवटी खिडकी बंदच ठेवली. या गरमीमुळे मला सतत असं होत होतं की कधी मी हे प्रवासी घेऊन ओतूरला पोहोचते. शेवटी तासाभरात मी ओतूरला पोहोचले. गिअर उतरवत बस स्टँडच्या डाव्या बाजूला बस वळवली. बस स्टँडमध्ये प्रवाशांची फारशी गर्दी नव्हती. बहुतेक उन्हामुळे कोणी घराबाहेर पळत नसेल. बस स्टँडमध्ये लावून मी ऑफिसमध्ये गेले. थोडं पाणी प्यायले. पाणी प्यायल्यावर शरीरात गारवा जाणवला. तिथले आमचे गावंडे काका म्हणाले, काय ताई आता आलात? मी म्हटलं, हो काका आता आले. मी पण आताच आलो. या उन्हाने पार हैराण झालोय. बाहेर पडायची इच्छाच होत नाही. बाजूलाच उसाच्या रसाचं दुकान आहे. चला एक एक ग्लास रस घेऊ, थोडा थंडावा मिळेल. काका आणि मी दोघंही रस प्यायला गेलो. तिथे फार गर्दी होती. मी एका बाकड्यावर बसले. काकांनी ग्लास आणले. रस पिऊन झाल्यावर त्यांनी पैसे दिले आणि आम्ही पुन्हा ऑफिसकडे निघालो. ऑफिसमध्ये जाऊन थोडा आराम केला, कारण 4:15 वाजता जुन्नरची पाटी लावायची होती. मग मी बाजूला जाऊन चेहऱ्यावर पाणी मारलं आणि फ्रेश झाले. ऑफिसमधली बसची चावी घेऊन मी निघाले. काका आता निघते, तुमची रात्रपाळी आहे वाटतंय. ते म्हणाले, हो, म्हणून निवांत बसलोय. मी बसमध्ये बसले. आत अजूनही वाफ कोंडली होती. स्टेअरिंग धरून जुन्नरची पाटी समोर लावली. प्रवासी लगेच चढू लागले. सर्व प्रवासी आत आल्यावर मी बस सुरू केली. रिव्हर्स गिअर टाकून बस स्टँडमधून बाहेर काढली. मागून कंडक्टर नितीन नाना शिट्टी मारत मला बाजू दाखवत होते. त्यांचं काम झाल्यावर ते आतमध्ये आले आणि तिकीट काढायला मागे गेले. थोडं अंतर कापल्यानंतर नाना समोर येऊन जागेवर बसले आणि माझ्याशी बोलू लागले. काय मग योगिता ताई, कधी घरी जाणार? काल आईचा फोन आला होता. ती म्हणत होती की बराच वेळ झाला, तू घरी आली नाहीस. मी तिला सांगितलं परवा येईल घरी आणि तसंही परवा सुट्टीच आहे. काका म्हणाले, म्हणजे परवा घरी जाताय? जा हो, तुमच्या आईबाबांना खूप बरं वाटेल.
मी नानांना विचारलं, नाना तुम्ही कधी घरी जाणार? 2 महिने झाले, अजून गेला नाहीत. नाना म्हणाले, ताई काय आहे ना, घरी गेला की परत कामावर यायची इच्छा होत नाही. मी पण परवाच जातो, माझी बायको पोरं वाट बघत असतील. आम्ही बोलत बोलत जुन्नरला पोहोचलो. मी बसमधून खाली उतरले, खिशातून मोबाईल काढला, वेळ पाहिली, संध्याकाळचे 7 वाजले होते. ऑफिसमध्ये गेले, मोबाईल चार्जिंगला लावला आणि पंख्याची हवा खात बसले. थोड्या वेळाने नानाही आले. मी म्हटलं, नाना चला एक कप चहा घेऊ, तेवढं बरं वाटेल. ते हो म्हणाले. जाताना मी मोबाईल चार्जिंगलाच ठेवला. चहा पिऊन आल्यावर मोबाईल पाहिला तर ओतूर ऑफिसचे 5 मिस कॉल आलेले होते. मी लगेच ऑफिसला कॉल केला. तुकाराम कदम काकांनी फोन उचलला. ते म्हणाले, योगिताताई तुम्ही लगेच बस घेऊन या, मी मॅनेजमेंटशी बोलतो. मी विचारलं, पण झालं तरी काय? ते म्हणाले, ब्राह्मणवाड्याचे काही प्रवासी आहेत. ते म्हणत होते की या वेळेला त्यांना जाण्यासाठी एकही गाडी नाही. मी विचारलं, किती प्रवासी आहेत? ते म्हणाले, 15 ते 20 प्रवासी आहेत, तुम्ही लगेच निघा. मी नानांना म्हटलं, चला आपल्याला लगेच ओतूरला निघायचंय. ते म्हणाले, का ताई काय झालं? मी म्हणाले, सगळं वाटेत सांगते. बस काढून आम्ही निघालो. मी बस थोडी वेगात चालवत होतो लवकर पोहोचण्यासाठी. नाना म्हणाले, ताई आता तरी सांगा, आपण एवढ्या घाईत का निघालो? मी सांगितलं, ब्राह्मणवाड्याचे प्रवासी अडकलेत, दुसरी कोणती बस नाही म्हणून कदम काकांनी फोन केला. पण नाना, मी कधीच तिकडे बस नेली नाही, ही माझी पहिली वेळ आहे. नाना म्हणाले, त्यांना काय विचारता, मला विचारा. ब्राह्मणवाडा म्हणजे माझं गावच आहे, मला रस्ता माहीत आहे, टेन्शन नका घेऊ. काही तासात आम्ही ओतूरला पोहोचलो. प्रवासी आमची वाट बघत होते. बस दिसताच ते बॅगा, पिशव्या, तांदळाच्या गोण्या घेऊन धावत आले. मी बस लावून ऑफिसमध्ये जाऊन तुकाराम कदम यांना भेटले. मी विचारलं, दादा पाटी लावायची का? ते म्हणाले, नाही ताई, खूप रात्र झाली आहे, प्रवाशांनाही उशीर झाला आहे, तुम्ही लगेच निघा. तेवढ्यात कदम काकांनी विचारलं, ताई तुम्हाला रस्ता माहीत आहे ना? मी म्हणाले, नाही, ही पहिलीच वेळ आहे, पण नितीन नाना माझ्यासोबत आहेत, त्यांना रस्ता माहीत आहे. असं बोलून मी बसमध्ये बसले.
15 ते 20 प्रवासी आतमध्ये होते. मी बस सुरू करून ब्राह्मणवाड्याच्या रस्त्याला लागले. ओतूर परिसर पुन्हा सामसूम झाला होता. मी नानांना विचारलं, नाना एकदा मोबाईलमध्ये वेळ पहा ना. मी घाईत बघायलाच विसरले. नानांनी पाहिलं आणि म्हणाले, रात्रीचे 11:30 वाजून गेलेत. मी म्हणाले, हो, उद्या सुट्टी आहे, ही शेवटची ट्रिप आहे. नाना मागे जाऊन तिकीट काढत होते. परत आल्यावर मी विचारलं, नाना अजून किती वेळ लागेल ब्राह्मणवाड्याला? ते म्हणाले, किमान 1 तास लागेल. पुढे घाट आहे ना, त्या घाटाला लागाचा घाट म्हणतात. वळण खूप भयानक आहे, तुम्ही हळूहळू चालवा. मी म्हणाले, ठीक आहे. काही वेळाने आम्ही घाटाकडे पोहोचलो. पहिलं वळण घेतलं, दुसरं वळण घेतलं, तिसऱ्या वळणावर पोहोचलो. तेवढ्यात मला बाहेरून आवाज आला, आई. मी दचकले. पटकन बाहेर मान वळवली, पण बाहेर कोणीच नव्हतं. मनात म्हटलं, कदाचित माझा भास असेल किंवा एखाद्या मुलीचा आवाज असेल, पण त्या आवाजात रडण्याची छटा होती. घाट पार करून आम्ही ब्राह्मणवाड्याला पोहोचलो. तिथे कुठे बसस्टँड नव्हता, म्हणून मी रस्त्याच्या कडेला बस लावली. प्रवासी सामान घेऊन उतरू लागले, पण तेव्हा माझ्या लक्षात आलं, त्या प्रवाशात एकही लहान मूल नव्हतं. मी मनाशीच म्हणाले, म्हणजे मला जे ऐकू आलं होतं ते खरंच होतं का? तेवढ्यात नाना म्हणाले, ताई चला, आपल्यालाही उशीर झाला. मी उत्तर न देता बसमध्ये बसले. बस वळून माघारी निघाले. बस चालवत असतानाही माझ्या मनात तोच प्रश्न फिरत होता. माझी खात्री करण्यासाठी मी नानांना विचारलं, नाना, जेव्हा आपण तिसरं वळण घेतलं तेव्हा तुम्हाला बाहेरून आई असा आवाज आला का? नाना मान हलवत म्हणाले, नाही ताई, का विचारता? अहो नाना, जेव्हा मी तिसरा टर्न घेतला ना तेव्हा मला माझ्या बाजूने आई अशी हाक ऐकू आली. मी बाहेर डोकावूनही पाहिलं, पण बाहेर फक्त अंधार होता. त्या आवाजात रडण्याचा स्वरही होता. त्यावर नाना हसत म्हणाले, अहो ताई, तुम्हाला भास वगैरे झाला असेल. एवढ्या रात्री घाटात कोण मूल असेल? मी त्यांना म्हणाले, नाही नाना, तो आवाज एखाद्या लहान मुलीचा होता, मुलाचा नाही. आता काही वेळात मला पुन्हा त्या घाटाला लागायचं होतं आणि मला पहिला टर्न लागणार होता. माझ्या मनात थोडी भीती उरली होती. मी त्या घाटाच्या उतरत्या रस्त्याला लागले.
जसजसे वळण जवळ येत होते तसतसे माझ्या हृदयाचे ठोके वाढत होते. शेवटी मी टर्न घेतला. जसा मी टर्न घेतला तसाच मला पुन्हा रडत्या स्वरात आवाज आला, आई घे ना मला, घे ना मला आई. मी कचकचून ब्रेक मारला. नाना लगेच म्हणाले, ताई काय झालं, का ब्रेक मारलात? नाना समोर पाहू लागले आणि म्हणाले, समोर कोणतीही गाडी नाही, मग का थांबलात? मी घाबरत म्हणाले, नाना तुम्हाला बाहेरून काही आवाज आला का? नाना म्हणाले, ताई तुम्ही काय बोलत आहात, मला काही समजत नाही. मी थरथरतच म्हणाले, अहो नाना, त्या मुलीचा आवाज मला पुन्हा आला. ती म्हणत होती, आई आई घे ना मला. नाना म्हणाले, थांबा मी बाहेर जाऊन बघतो. नाना बच्चा खाली उतरले. त्यांनी चारही बाजूने फिरून पाहिलं. मग आतमध्ये येऊन बसले आणि ते म्हणाले, अहो ताई, बच्चा सगळ्या बाजूंनी फिरलो, आजूबाजूला पाहिलं, आपल्याशिवाय आणि आपल्या एसटीशिवाय घाटात कोणीच नाही. मी म्हणाले, अहो नाना खरंच सांगते आहे, मला आवाज ऐकू आला. नाना बोलले, ताई जाऊ द्या, चला आपण निघूया. मी त्या आवाजाचा विचार करतच बस ओतूरमध्ये आणली. रात्री 3 वाजता मी पोहोचले. ऑफिसमध्ये जाऊन थोडं पाणी प्यायले. खुर्चीत बसून मोबाईलवरील मेसेज पाहत होते. डोळ्यांना झोप येत होती. मी बाजूच्या बाकड्यावर जाऊन झोपले. काही वेळाने मला झोप आली. अचानक माझ्याकडे कोणी चालत येत असल्यासारखं जाणवलं. पुन्हा माझ्या कानात तोच आवाज ऐकू आला, आई ये ना, घेऊन जा मला, मला यायचंय आई. आवाज वाढतच गेला. मी पटकन दचकून उठले. समोर खुर्चीत नाना झोपले होते. माझ्या चेहऱ्यावर घाम फुटला होता. मी घाम पुसत ऑफिसमधून बाहेर आले. बाहेर थोडा अंधार होता. काही दुकानं उघडली होती. मी आत जाऊन घड्याळात वेळ पाहिला. पहाटेचे 5:30 वाजले होते. फ्रेश होऊन चहा प्यायला गेले. आता हळूहळू उजाडायला लागलं होतं. चहा पिऊन मी पुन्हा ऑफिसमध्ये आले आणि आईला कॉल केला. आई, आज मी घरी येत आहे. आई म्हणाली, आज इथे आहेस का? बरं, पण तू तर उद्या येणार होतीस ना? नाही आई, आजच येते. ठेवू का फोन? मी आवरायला घेते. फोन ठेवून मी आवरण्यासाठी रूममध्ये गेले. मला असं वाटत होतं की कोणीतरी माझ्या मागे उभे आहे, पण त्याकडे दुर्लक्ष करत मी आवरायला लागले. सकाळी 10 वाजता मी ओतूरवरून ठाण्याला निघाले. बाबांना कॉल केला.
बोल योगिता, निघालीस का? हो निघाले, प्रायव्हेट गाडी केली आहे. ठाणे पोहोचल्यावर मी कॉल केला तर तुम्ही घ्यायला याल का? हो हो येईन ना, बाबा म्हणाले. गाडीत बसताना काल रात्री जे काही झालं होतं त्याच विचारात होते. मी तो आवाज स्पष्टपणे ऐकला होता. खरंच तिथे कोणी लहान मुलगी होती का? तेवढ्यात गाडीवाले दादा हो म्हणाले. मी दचकून त्यांच्याकडे पाहिलं. ते फोनवर बोलत होते. मला वाटलं माझ्या मनाचं यांना कसं ऐकू आलं. संध्याकाळी 4 वाजता मी ठाण्याला पोहोचले. बाबांना कॉल केला. काही मिनिटात बाबा मला घ्यायला आले. बाबांना पाहून मला खूप आनंद झाला, कारण खूप दिवसांनी मी बाबाला पाहिलं होतं. ऑटो करून आम्ही घरी गेलो. दारात आई एका हातात भाकर आणि दुसऱ्या हातात पाण्याचा ग्लास घेऊन उभी होती. आईने भाकरीचा तुकडा ओढून बाहेर टाकला. बाजूला बसलेला कुत्रा त्या तुकड्यावर भुंकायला लागला. ते पाहून मला जरा विचित्र वाटलं. मी आतमध्ये आले. घरात छान साफसफाई केली होती. मी बेडरूममध्ये गेले. आईने माझ्यासाठी चहा आणला. चहा पिऊन झाल्यावर आईबाबांशी गप्पा मारल्या. नंतर आई देवघरात दिवा लावायला गेली. दिवा तेल घातलं, पण दिवा काही पेटत नव्हता. शेवटी मी बाबांना बोलावलं. बाबांनी दिवा लावला आणि दिवा पेटला. देवाच्या पाया पडून मी बाहेर आले. काही वेळाने आम्ही जेवण केलं. आज खूप दिवसांनी आईबाबांसोबत जेवत होते. जेवण झाल्यावर मी बेडरूममध्ये आले. मोबाईल पाहिला, मग दार लावून झोपले. रात्री किती वाजले होते माहीत नाही. अचानक मला कोणी माझ्या बाजूला झोपल्यासारखं जाणवलं. मला वाटलं आई असेल, म्हणून मी हळूच मागे वळले, पण तिथे कोणीच नव्हतं. मी उठून बसले, कारण पलंगावर कोणी बसला की पलंग हलायचा. मी झोपेत असल्याने दुर्लक्ष केलं आणि पुन्हा झोपले. आई, असा माझ्या कानात ओरडण्याचा आवाज आला. मी दचकून उठले आणि धावत हॉलमध्ये आले. आई बाबा हॉलमध्ये झोपले होते. बहुतेक माझा पाय आईला लागला असावा. आईला जाग आली. काय गं योगिता, काय झालं? घाबरलेल्या अवस्थेत आलीस का? माझ्या तोंडातून शब्दच फुटत नव्हता. आईने लाईट लावली आणि मला पाणी दिलं. बाबाही उठून बसले. आई म्हणाली, सांग काय झालं? तू बेडरूममधून धावत का आलीस? मी आईला त्या दिवशी माझ्यासोबत काय घडलं आणि आत बेडरूममध्ये काय झालं हे सगळं सांगितलं. आईच्या लक्षात आलं, पण आई मला काही म्हणाली नाही. योगिता, तू माझ्या बाजूला झोप, आपण उद्या एका ठिकाणी जाऊ, आई म्हणाली. मी आईच्या बाजूला झोपले. सकाळी आम्ही आवरून एका तांत्रिकाकडे गेलो. तो ध्यान लावून बसला होता. आम्ही जाऊन आधी देवाच्या पाया पडलो आणि त्या तांत्रिकासमोर बसलो. तो तांत्रिक म्हणाला, बोला ताई. मी बोलणार इतक्यात माझ्या हातापायाला मुंग्या आल्या. माझं शरीर पूर्ण बर्फासारखं गार पडलं. नंतर मला पुढचं काहीच आठवत नव्हतं. तो तांत्रिक शांतपणे म्हणाला, तुझं वय किती आहे? ती हलक्या पण वेदनांनी भरलेल्या आवाजात म्हणाली, 10. तांत्रिकाने पुन्हा विचारलं, तुझी शेवटची इच्छा काय आहे ग? ती रडत रडत म्हणाली, माझ्या आईला भेटायचंय, पण आई कुठे आहे मला ठाऊक नाही. मला तिला फक्त एक मिठी मारायची आहे. तांत्रिक तिच्या डोळ्यांकडे पाहून म्हणाले, ठीक आहे, पण मिठी मारल्यावर तू निघून जाशील ना? ती थोडी शांत झाली. हो जाईल. तेवढ्यात मला कळेनासं झालं. माझ्या अंगाला कोणीतरी कचकटून मिठी मारतंय असं मला जाणवलं. इतक्यात घट्ट श्वास घ्यायला जड झालं आणि मी जमिनीवर कोसळले. पुन्हा मला काहीच आठवत नाही. जेव्हा शुद्ध आली तेव्हा मी घरी होते. माझ्या बाजूला आई बाबा बसले होते. माझ्या गळ्यात ताईत बांधलेला होता. शरीर पुन्हा जड झालं होतं. डोकं ठणकत होतं. आईने माझ्यासमोर चहा ठेवला. काही दिवस मी घरीच होते. हळूहळू बरे झाले. जसे मी बरे झाले तसे पुन्हा कामावर रुजू झाले. पण त्या घटनेनंतर मी कधीही त्या घाटावर गेलो नाही आणि माझ्या कानाजवळ जो आई असा रडका आवाज येत होता तोही कायमचा बंद झाला. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.